45. 45चे मूळ अवयव काढ. जोरात बोल, खनखन बोल.
45चे मूळ अवयव.
45चे मूळ अवयव.
मूळ अवयव. 3 गुणिले 3 गुणिले 5.
खाली घे. हां, 45चे मूळ अवयव 3 गुणिले 3 गुणिले 5. 3 त्रिक 9, 9 पाचा 45. गुड. बस. संख्यांचे मूळ अवयव काढणे. विद्यार्थिनी फळ्यावर दिलेल्या संख्याचे मूळ अवयव काढतील. 24. आधी संख्या लिहून घ्यायची. तर हिनं उभ्या पद्धतीनं काढीत आहे. थोडं बोलत चला.
2 3 6, 3 1 3.
Very good. 28. म्हणत म्हणत लिही की ग, बोल की, जोरात म्हणायचं. 28चे मूळ अवयव किती आले?
2 गुणिले 2 गुणिले 7. 7 दोन्ही 14, 14 दोन्ही 28. हिला सोपी संख्या देतो आपण एक, 15. 15चे मूळ अवयव काढा. बोलत बोलत लिहित जा माय.
15चे मूळ अवयव. 3 गुणिले 5.
बरोबर आहे का रे?
हो.
हा, व्हेरी गुड. साखरेला आपण संख्या देऊ 32. 32चे मूळ अवयव पडणे आधीवर 32 लिहून घेत चला.
एक बे बे सेकम 12, बे अटी 16, बे चौक 8, बे दोन्ही 4, बे एक बे. 32चे मूळ अवयव. 2.
32चे मूळ अवयव काय झाले? सर्वजण म्हणा. 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2. Very good. बस.